संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा निघालेला आहे. ए उदय, ए मोबाईल हे धरा एक जण, ए गाडीत एक जण ऍडजस्ट करा ना प्लीज. एक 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 जण एक एक ऍडजस्ट करा, एक ऍडजस्ट करा please please please. Media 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 दादाची आपल्या, एक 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 करा ऍडजस्ट करा करा गाड्यात. चला ए मोबाईल द्या तो तेल बरं जाऊ द्या. चला आता एक मिनिट, एक मिनिट वरती काढू द्या. Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर आपण बघत आहोत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत शेकडो वाहनांचा ताफा या ठिकाणी आपण बघतो. बीडहून शेकडो वाहनांचा ताफा आला आणि इकडून संभाजीनगरहून हजारो वाहनांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे. एक मिनिट सर, सावकाश जरा, एक मिनिट असं असं घ्या असं थोडस थोडस पाय इकडे. एक मिनिट, शूज काढत, शूज काढ द्या. शेकडो वाहनांचा ताफा छत्रपती संभाजीनगरहून आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेला आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी आणि त्यांच्या स्वागतासाठी आपण ही वाहनं बघतो आहोत. वाहनांची लांबच लांब रांग आहे आणि अतिशय प्रचंड विराट अशी ही रॅली आता निघालेली आहे आंतरवली सराटीच्या दिशेने. गरजवंत मराठ्यांचा लढा घेऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेला हा लढा आणि आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र बघतो आहोत. या ताफ्यामध्ये 1000हून जास्त वाहनं सहभागी झालेली आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत आणि संघर्ष योद्धा हा प्रचंड विराट असा ताफा आपण या ठिकाणी बघत आहोत. जय शिवराय.
कॅमेऱ्यामध्ये वाहनं बसत नाही तेवढ्या मोठ्या प्रमाणात वाहनाचा ताफा आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आणि आंतरवाली सराटीच्या दिशेने मराठ्यांचे भगवं निघालेलं आहे. आपण या घडीची चित्र बघतो आहोत. गाडी पाणी का थोडं?
कोणाची गाडी?
कोणाची गाडी? गाडी कोणाची?
नाही, नाव सांगा. राजेंद्र बापू जराड.
राजेंद्र बापू जराड यांच्या गाडीतून आपण प्रवास करतो आहोत आणि या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून. मित्र, आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि छत्रपती संभाजीनगर येथून हा प्रचंड विराट वाहनांचा ताफा आणि ही विराट रॅली आता निघाली आहे आंतरवली सराटीच्या दिशेनं आणि याच्यामध्ये शेकडो वाहनं सहभागी झालेली आहेत. असंख्य लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा आपण बघतो. या घडीची संभाजीनगरवरून शेकडो हजारो वाहनं निघाली आहेत आंतरवली सराटीच्या दिशेनं. काल मनोजदादा जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक वाक्य उच्चारलं होतं, मी एकटा पडलोय. आपण बघत आहोत हे मराठ्यांचं भगवं वादळ. जवळपास मी म्हणालो सुरुवातीला 1000 पेक्षा वाहनं, परंतु जवळपास एक 8 ते 9 हजार वाहनांचा हा ताफा आंतरवली सराटीच्या दिशेनं निघालेला आहे. मराठ्यांचं हे भगवं वादळ निघालंय आंतरवली सराटीच्या दिशेनं. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ही विराट अशी रॅलीच काढली आहे मराठा समाजाने. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणारा हा मराठा समाज आणि हजारो गाड्या आणि लाखो समाज बांधव या प्रचंड विराट अशा रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. कॅमेऱ्यात बसत नाहीत एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहनांचा ताफा या ठिकाणी या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत. बीडहून संजय गोडसे पाटील आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. किती वाहन आहेत? प्रचंड वाहनांचा ताफा आहे. बापूंच्या गाडीत आहेत. आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र बघतो आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि शेकडो वाहन आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेली आहेत, स्वागतासाठी निघाले आहेत आणि Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत. जरांगे पाटलांची प्रचंड विराट अशी रॅली आपण स्क्रीनवरती बघत आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली एक लाईक आम्हाला बळ देते. हा व्हिडिओ लाईक देखील करा.
9-10 हजार वाहनं आंतरवाली सराटीच्या दिशेनं निघालेली आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा विराट ताफा, ही रॅली आंतरवाली सराटीच्या दिशेनं निघालेली आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील ज्या गाडीमध्ये बसले ती गाडी पुढे चालत आहे आणि हजारो वाहनं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मराठ्यांचं मिळत असलेलं हे प्रेम आपण या निमित्ताने बघतो आहोत, अनुभवतो आहोत आणि हजारो वाहनं या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहेत. या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र आहेत आपल्या चॅनलवरून. आताची सर्वात मोठी बातमी आहे, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना हॉस्पिटलमधून नुकताच डिस्चार्ज मिळालेला आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी हजारो वाहनं सहभागी झालेले आहेत. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून MH 14, MH 21, MH 23, MH 22, MH 12 मोठ्या प्रमाणात Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून अखंड मराठा समाज या प्रचंड विराट रॅलीमध्ये सहभागी झालाय. आपण या घडीची सर्वात मोठी बातमी बघत आहोत आपल्या चॅनलवरून आणि हजारो वाहनं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आपण या ठिकाणी बघतो आहोत. प्रचंड विराट ही रॅली आपण बघत आहोत आणि या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर
मनोज दादांनी जे शब्द वापरले होते, मी एकटा पडलो, ह्या शब्दामुळे मराठवाड्यातून 7 ते 8 हजार जवळपास गाड्या या दादाला सोडण्यासाठी गावाकडे जात आहेत.
थोडं दमन सोडलं आपल्याला कुठं घालायचं जात आहे.
बहुसंख्येने मराठा समाज एकत्र आलेला आहे. यामुळे सर्व जवळपास मराठवाड्यातून 7 ते 8 हजार गाड्याचा ताफा माननीय मनोज दादा यांना सोडण्याकरता आंतरवाली सराटी इथं आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत जात आहे.
धन्यवाद मित्र हो. काही क्षणात आपण पुन्हा लाईव्ह येणार आहोत. थोडासा तांत्रिक अडचण आहे. अगदी 2 मिनिटात आम्ही लाईव्ह येणार आहेत आणि जगाच्या पाठीवर अशी रॅली बघितली नाही, अशी रॅली तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही क्षणात दाखवणार आहोत. तोपर्यंत थांबा, अगदी 5 मिनिटात आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येतोय. सेटअप डबल लावू चांगला.